विचार करतात की मी शॉप ओपन करावं, तर मी प्रयत्न करेन.
तर घड्याळात दाखवते मी तुम्हाला, बरोबर वाजलेत सव्वा बारा. एवढं कटिंग करून ठेवलेलं आहे. आल्यावर मी अर्ध ब्लाऊज शिवलं आहे आणि त्यानंतर हा मापा मी हे असतं की बाबा किती कामं करताय, कसे करताय, काय
ब्लाऊजला खूप वेगळा गेटअप येतो. हे बघा, ह्या पद्धतीचा खूप छान दिसतो. तर ह्यांचा हा शिवाय दोन असे सहा ब्लाऊज कमीत कमी शिवायचे, कारण ह्याला वेळ लागतो, पटकन होत नाही. आराम शॉप असेल, तुमचं नाव झालेलं असेल तर ते तुम्हाला बेनिफिट खूप छान भेटतं, कारण शॉप असलं की इझी करते. तुम्ही इतका माझा विचार करता, इतकं भरभरून प्रेम देता, इतकी माझी काळजी करता, ताई किती काम करता तुम्ही, थकले, तुमचा चेहरा असा तसा, जो ते एक सूर आहे ना, जो तो आपलेपणा आहे ना, ते ऐकल्यानंतर कुठल्या कुठं थकवा निघून जातो यार.
सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागे कुत कुत्रे भुंकतायत, तुम्ही बोलतील किती वाजले, तर घड्याळात दाखवते मी तुम्हाला, बरोबर वाजलेत सव्वा बारा. एवढा लेट झाला आहे कारण आज आमच्या ग्रुपचं, सखी ग्रुपचं काय होतं, ॲन्युअल डे होतं आणि तिथल्यानंतर मला दुकानात जायचं होतं. तिथं साड्या दिल्या आणि तिथं मला एक व्हिडिओ शूट करायचा होता, तो केला, पैठणी साड्यांचा खास दाखवायचा. तर मी तुम्हाला दाखवते काय काय हे केलं आहे. आता हे कटिंग करून ठेवलेलं आहे. आल्यावर मी अर्ध ब्लाऊज शिवलं आहे आणि त्यानंतर हा मापा आहे, अजून एक शिवणार होते पण खूप थकायला झालं आहे आणि झोप यायला लागले. बाकी आवरावरी होती. आणि इकडे जे आहेत तुम्हाला दाखवते, मी बसून दाखवते की काय म्हणजे तयारी असते दुसऱ्या दिवशीची. मी हे असतं की बाबा किती कामं करताय, कसे करताय, काय करताय. व्हिडिओ रेग्युलर असतात का, आज शूट केल्यावर दुसऱ्या दिवशी नाही, तसे नसतात. फिरायला ते गेलेले व्हिडिओ चार दिवसाचे ते दहा बारा दिवस, दहा बा बारा व्हिडिओ झाले तर ते दहा बारा दिवस पुढे जातात आणि रेग्युलर मी शूट करत नाही. इथं मी दाखवते तुम्हाला काय काय आहे. लाईट लावते आधी मी इथला, ए लाईट सोडून फॅन लावला मी. थंडी आहे, एवढी नाही आहे पण आहे. तर तुम्हाला दाखवते, हे असं ठेवून दिलं इथं. हे दोन्ही टॉप आहेत, ह्याचे हात लावायचे आहेत. त्यानंतर हा ब्लाऊज आहे मापाचा, नंतर हे ड्रेस आहेत आणि इथे एक हे नऊवारी आहे, दुसरी एक नऊवारी आहे इथे जी घडी करून ठेवले, दिसत असेल तुम्हाला. फॅनच लावले मी, थांबा लाईट लावते कारण उजेड दिसत नाही आहे एवढा.
आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते इथे सिल्क जे साड्या ब्लाऊज शिवते साड्या असतात त्याचे कॉम्बिनेशनमध्ये, तर हे बटणं करून आणलेत तर असे दोन पॅकेट, कारण एका ब्लाऊजला दहा ते बारा लागतात, सहा सहाचं त्यांचं हे असतं. फॉल लावला आहे, त्याचा धागा ठेवला आहे. त्या बाजूला पण जे जे पार्सल आलेत पॅकेट दिसत आहेत तुम्हाला सगळे, ते ओपन केलेत. आणि इकडे ह्या बॅगेमध्ये नऊवाऱ्या घातलेत, माझं पर्स आहे आणि तिकडं कोपऱ्यात एक पार्सल आहे, ते अजून ओपन करणार आहे. तर चला आत मी तुम्हाला दाखवते रेग्युलर उद्याचं काम कसं करते आणि काय काय काढून ठेवलेलं आहे. आधी इथलं लाईट बंद करून घेऊया, ज्या रूममध्ये नसतो त्या रूममधली लाईट बंद करायचं, हा कंपल्सरी आमच्या घरचा नियम आहे. म्हणजे हे सरांनी केले त्यामुळे मला सवय झाले. हा जो चिकनकारी आहे ॲक्च्युली वेगळा आहे हा कपडा, हा महाग आहे, खूप महाग आहे. तर ह्याचा कोणाला हवा असेल मग मला मध्ये विचारलं होतं, तर त्यांना जेव्हा मी रेट सांगितले ते रेट हे नाही वाटलं. आणि चिकनकारीचं मला एक पीस दाखवते जो मी आणला शिवायला. हा आहे चिकनकारीचं, पैठणीचं सेम आहे. पैठणीमध्ये हे तुम्ही डिझाईन जवळून पाहिलं की तुमच्या लक्षात येत असेल हे कसं आहे. खूप छान ह्याची डिझाईन आहे, उजेडात असं दिसतंय आणि खूप उठून दिसतंय. आणि धनश्रीला शिवून दिलेला तिने कपडा पाठवला होता, तो कधी शिवला होता मी खूप आधी शिवला आणि तिने गुरुवारच्या पहिल्या पूजेला काहीतरी तिने ते वेअर केलं आणि खूप जणांनी त्यानंतर मलाही विचारलेलं, कारण मी स्टॅच्यूला घातलेला ब्लाऊज तिच्यासारखा सेम आहे, तो तुम्ही शिवला का, तर कपडा तिने पाठवला होता, तो मी शिवला. तर इथे मी काय काय काढून ठेवले उद्यासाठी ते दाखवते तुम्हाला. मागे हे पीस आहेत आणि ह्या बाजूला पसारा आहे, तर त्याला इग्नोर करा. मला वाटतं उजेड कसा येतोय इथे, कारण शूट घेताना काय हे दिसणं चांगलं पाहिजे. हां, तर आता हे ब्लाउजेस शिवलेत आणि हे हुक हे सगळं काढून ठेवलं आहे, जे उद्या मला द्यायचं आहे. हे तुम्हाला शूटिंगमध्ये हे दिसेलच, हे आहे. त्यानंतर हा ब्लाऊज आहे जो मापासाठी, हा मी शिवलेला आहे आणि मापासाठी हवा होता तर मी मागवून घेतला आहे. पॅड किती नंबरचे लावले लावायचे ते. आणि हे दोन तीन ब्लाउजेस शिवलेत जे हुकसाठी काढून ठेवले, हे आज शिवले, म्हणजे आता हे घडी करून ठेवणार. हे इथे असं सगळं ह्याला टच बटन, हुक, धागे सगळं द्यायचं आहे. त्यानंतर हा शिवण्यासाठीच शिवण्यासाठीच मागवलं आहे, कमीत कमी मला वाटतं पंचवीस तीस मीटर मागवलं होतं, संपला. हा परत दुसरा लॉट मागवला आहे. तुम्ही बोलतील हा थोडासाच दिसतोय, तो दोन मीटर आहे, एक मीटर सव्वा मीटर लागतं, अडीच मीटर आहे आणि बाकी ऑर्डर केलं आहे. आणि हा थोडासा वेगळा, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगते. त्यानंतर उद्या काय शिवायचं, हा येल्लो ब्लाऊज आणि
हे ब्लाउजेस इथे मी काढून ठेवते, शिवायचे जिथं असतात हे इथे ठेवते, बाकी सगळे कपाटात. एक हा दोन आणि ज्यांचा आहे हाही मी शिवलेला आहे. हा तुम्ही व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिला असेल. खूप सुंदर सिंपल अशी लेसची डिझाईन आहे, त्यामुळे ब्लाऊजला खूप वेगळा गेटअप येतो. हे बघा ह्या पद्धतीचा खूप छान दिसतो. तर ह्यांचा हा शिवाय आहे. हे दोन ब्लाऊज उद्या किती ब्लाऊज शिवायचे त्यात कमी जास्त होऊ शकतात. एक दोन हे असं काढून ठेवणार येते. त्यानंतर नवरीचे ब्लाउजेस शिवायचे आहेत. हा एक आहे, दोन, हा तीन आणि हा चार. म्हणजे मी काय करते, ते काय ठेवलं आहे, हां हा जॅकेट ठेवला आहे, ह्याचा त्यांना प पट्याला पाहिजे, तो कपडा आणण्यासाठी घेतला होता पण दुकान जाईपर्यंत बंद झालं होतं. हे आता परत ह्याच कॅरी बॅगेत ठेवेल. परत काय काय मागवायचं ह्याच्यामध्ये, हे दोन तीन कपडे आहेत ते मागवायचे, कापड आहे तो ठेवला. हा येल्लो आहे, नवरीचाच आहे, हे पण कुठल्या तरी कार्यक्रमाला. दोन झाले, हे तीन आणि हा शाल वरचा. तर उद्या असं मी माझा आदल्या दिवशी असं प्लॅन असतं, हे चार आणि हे दोन असे सहा ब्लाऊज कमीत कमी शिवायचे, कारण ह्याला वेळ लागतं, पटकन होत नाहीत. आराम चार ब्लाउजेस होतात, सहा ब्लाउजेस शिवणं थोडंसं कठीण होतं, पण टाईमटेबल तसंच बनवते, त्यामुळे ते कामं होतात, करावंच लागतं, नाहीतर तुमचं ते प्लॅन सगळं विस्कटीत होतं आहे. जसं मी कारवारवरून आले, जे साड्यांचे ड्रेसेस होते, नऊवारे होते ते सगळे शिवले. ह्यावेळेस ब्लाउजेस खूप आहेत, खूप आहेत सगळे, तर व्हिडिओमध्ये मला दाखवणं खूप कठीण चाललं आहे, जेवढं जमते तेवढं मी दाखवते. तर आदल्या दिवशी हे सगळं मी असं हे इथंच ठेवते, म्हणजे माझ्या लक्षात राहतं. म्हणजे आत्ता झोपायच्या आधी जेव्हा मी सगळं शिलाई बिलाई झालं, सगळं झालं, हुकाचं मी काढून ठेवलं, ते उद्या द्यायचं आहे. जे शिवले तेही इथेच ठेवलेत ते हुक लावण्यासाठी, आणि उद्याचं हे एवढं शिवणार हे आदल्या दिवशी मी काढून ठेवते, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये ते फिट्ट बसतं. झोपायच्या आधी ह्या गोष्टी सगळे विचार करायचे असतात. जे तुम्ही आदल्या दिवशी प्लॅन करते ते सक दुसऱ्या दिवशी तुम्ही ते करताच, म्हणजे ते डोक्यातच असतं ऑलरेडी. तुमच्या झोपताना जे डोक्यात असतं ते दुसऱ्या दिवशी फॉलो केले की होतं असं बोलतात. आठ दिवसाचा किंवा पंधरा दिवसाचा माझा प्लॅन असतो, डेटनुसार हे आज चार साड्या शिवायचे आहेत, नऊवाऱ्या शिवायचे आहेत किंवा परकर पोलकं शिवायचं आहे, अनारकली शिवायचे आहेत, ब्लाउजेस शिवायचे आहेत. आले असतील तर कपडे त्यानुसार प्लॅन करते. तर तुम्ही बोलतील अचानक जेव्हा तुमच्या नऊवारी येतात तेव्हा काय करता. आत्ता हे सहा ब्लाउजेस आहेत, तर अचानक नऊवारी आले तर ह्याच्यातले चार शिवणार आणि दोन नऊवाऱ्या शिवणार, आणि हे दोन ब्लाऊज दुसऱ्या दिवशी. म्हणजे नऊवाऱ्यांसाठी आठवड्यातलं पूर्ण प्लॅन केलं तरी दोन दिवस मी पूर्ण रिकामे ठेवते. म्हणजे सोमवार ते रविवारी जेव्हा प्लॅन करते दोन दिवस रिकामे ठेवते, म्हणजे एका दिवसाला मी कमीत कमी सहा ते सात मी नऊवाऱ्या शिवू शकते. तर दोन दिवसाचे काही करून बारा ते तेरा नऊवाऱ्या आठवड्यातून बारा तेरावरती तर नऊवाऱ्या येत नाही, त्यामुळं तो एक कामाचा बॅलन्स बसतो. आणि तुम्ही काम करताना अशा ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या. रेग्युलर काहीही कुठलंही काम असतं, म्हणजे कधी फॉल बीडिंग करायचं असतं, कधी ब्लाउजेस असतात, कधी वन वन पीस असतात, कधी साड्यांचे ड्रेसेस असतात, कधी नऊवाऱ्या असतात, कधी मुलींचे ड्रेसेस असतात, कधी कॉटनचे ब्लाउजेस असतात. फुल व्हरायटी सगळ्या गोष्टीचे ऑल वेअर जेवढे आहेत वेअर करणारे सगळे मटेरियल किंवा त्याच्यासोबतचे शिवणं, त्याच्यावरचे ब्लाउजस, कॉटन हे ते बऱ्याच सगळ्या असतात. म्हणजे सगळे मे जे जे आपण शिवून घेतो त्या सगळ्या गोष्टी शिवण्यामध्ये येतातच, म्हणून कंटिन्यू काम मिळतं. नाहीतर फक्त तुम्ही ब्लाउजस शिवले, फक्त तुम्ही ड्रेसेस शिवले, फक्त तुम्ही नऊवारी शिवले तर ते तुम्हाला कधीतरी काम भेटतं किंवा तेवढे तुमच्या ओळखी असतील, तुमचं फिनिशिंग असेल, तुमचं एखादं शॉप असेल, तुमचं नाव झालेलं असेल तर ते तुम्हाला बेनिफिट खूप छान भेटतं. कारण शॉप असलं की इझी येणं जाणं होतं दुका शॉपमध्ये, म्हणजे दुकानात. घरी यायला थोडंसं कंटाळा करतात लोकं. आणि घरी शिवणारे कसे शिवतात ह्या गोष्टीवर त्यांना डाऊट असतो की घरी शिवणारे कदाचित त्यांची इतकी फिनिशिंग नसते. शॉप असलं की त्यांचं एक नाव असतं फिनिशिंग. मला वाटतं उन्नीस वीस फरक होऊ शकतो फिनिशिंगमध्ये, हेही मी तुम्हाला सांगते. कारण प्रोफेशनली ज्या खूप शिकलेल्या, ज्या डिझायनर जे खूप अभ्यास केलेले असतात तेच बुटीक किंवा हे टाकतात. आमच्यासारखे स्वतःहून थोडंफार कुठं तर असं कोर्सेस असं थोडंफार शिकलेले, जे प्रॅक्टिसचा अनुभव आहे तेही लोकं दुकान टाकलं की की खूप छान चालतं, ह्याची मलाही खात्री आहे. कारण तुम्ही खूपदा विचारता, माझीही ती इच्छा आहे, बघूया कसं होतं, त्यानुसार मी प्लॅन करायचा प्रयत्न करत आहे. पण मला घरातूनही व्यवस्थित काम चाललं आहे, म्हणजे इतकी गरज नाही त्या गोष्टीची असं वाटतं. पण कधी कधी वाटतं यार इतके अगर लोकं आठवड्यातून दोन तीन कमेंटमध्ये हेच येत असेल तर मला वाटतं ते त्या दृष्टीने माझे सगळे सबस्क्रायबर, जे माझे फॅमिलीचे सगळे सभासद जे आहेत, जे स्टिचिंग विथ सुरेखाचे जे सबस्क्रायबर आहेत ते विचार करतात की मी शॉप ओपन करावं. तर मी प्रयत्न करेन तो आत्ता हे जरा काम संपू दे, लग्नाचा सीझन आहे, हे दोन तीन महिने तर मी हे करणार नाही. त्यानंतर थोडंसं जेव्हा स्लो होईल मलाही विचार करायला वेळ मिळेल. जाऊन का भाजीपाला नाही आहे आपण खरेदी करण्यासाठी, सगळं जमलं पाहिजे, घरातून जमलं पाहिजे. घरातून सरांचा सपोर्ट आहे, मुलींचा आहे, पण मी अगर बाहेर वेळ द्यायला लागले, दुकान ओपन केलं तर पूर्ण वेळ मला तिथं द्यावं लागेल आणि कुठं घराकडे दुर्लक्ष होईल का, होणार नाही. कारण इतके कित्येक जण महिला आहेत जे बिझनेस करतात, म्हणजे व्यवसाय करतात, दुकान असेल, टेलरिंगचं असेल, पार्लरचं असेल, त्यांचेही मुलं शिकतात, त्यांचंही घर खूप छान चालतं. ज्या नोकरी करणाऱ्या बायका असतात, आपण प्लॅन केलं की करू शकतो. पण आता उन्नीस वीस उन्नीस वीस असं होतं. पण माझ्या मोठ्या मुलीची खूप इच्छा आहे, आई तू एवढे विचारतायत तर तू बुटीक म्हणते, बुटीक तर ते एक हे असतं, सर्टिफिकेट असतं त्याचं, पण तेही मी करू शकते, हा मला विश्वास आहे, तेही करू शकते आणि तुम्ही सोबत असले की तेही मला जमणारच आहे. पण कमीत कमी साधं सिंपल एखादं दुकान असायला हवं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर त्या दृष्टीने बघूया, पावलं उचलण्याचा प्रयत्न करणार आहे. आधी हे सगळं जे आहे हे थोडेसे जे ऑर्डर आहेत हे असे कॅरी बॅग भरून भरून ठेवलेले आहे, पार्सल ते आलेले आहेत, ते सगळे पूर्ण करते, त्यानंतर त्या गोष्टीचा विचार करते. तुम्ही इतका माझा विचार करता, इतकं भरभरून प्रेम देता, इतकी माझी काळजी करता, ताई किती काम करता, तुम्ही थकले, तुमचा चेहरा असा तसा, जो ते एक सूर आहे ना, जो तो आपलेपणा आहे ना, ते ऐकल्यानंतर कुठल्या कुठं थकवा निघून जातो यार. किती आपल्यावरती जीव करतात, कधी ते म्हणजे जीव लावतात, कधी भेटले नाहीत, फक्त व्हिडिओ थ्रू तुम्ही मला पाहता. मी तर तुम्हाला कधी कोणाला पाहिलेलं नाहीच आहे, म्हणजे त्यातले मला वाटतं दहा एक माणसं पाहिले असतील मी, म्हणजे जे अनोळखी लोकं आपल्या आयुष्यात महत्त्वाचा एक हिस्सा होतो ना, ते खूप वेगळं असतं आणि जाणवतं ते आपल्यावर किती जीव आहे, किती ते चांगलं विचार करतात. कारण तुमचं जे विचार करणं, तुम्ही जे सजेस्ट दे सजेशन देता त्याचा खूप फायदा होतो सगळ्या गोष्टीमध्ये. तर तुमचं प्रेम असंच माझ्यावरती राहू दे. तुमचे जे काही डिझायनिंगबद्दल किंवा जे काही छोटे मोठे तुमचे शिलाईचे प्रश्न असतात त्याचे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते तुमचा फायदा होतच असेल हे मी मानून हे करते, चालते. पण मीही काय खूप शिकलेली, खूप डीप असं माझ्याकडे नॉलेज नाही, मला जे माहिती आहे मी तेवढंच तुम्हाला सांगते. तर प्रयत्न करा आणि शंभर टक्के तुम्ही एकशे एक टक्का मेहनत करा, यश नक्की आहे. भलं त्याच्यामध्ये खूप मेहनत करावं लागतं पण ते यश आहे. एक बोलतात ना, कष्टाचा दहा रुपयालाही वेगळीच म्हणजे त्याला एक किंमत असते. तर ते आपण जेव्हा करू, जेव्हा आपल्या ह्याच्या आपल्या हातून होतात ना ह्या गोष्टी, तेव्हा खूप वेगळं एक समाधान मिळतं. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी कसं आदल्या दिवशी प्लॅन करते हेही तुम्ही पहा आणि हेही तुम्ही शिकून तुमच्या कामासाठी असं प्लॅन करा. कुठलंही असेल, फक्त शिलाईचंच नाही, कुठलंही असेल तर आदल्या दिवशी हे सगळं करायचं. आणि ही साडी कशी वाटली ते नक्की सांगा. ही साडी मी सविस्तर कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवते, माझ्या साड्यांचा जेव्हा ब्लॉग येईल. तर चालेल, चला मनापासून सगळ्यांचे सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद.